अरे शाम, आपल्या गावात त्या चौकात तुझ्या शेतातील पिकांची चर्चा चालू आहे की लयच छान पिके आहेत म्हणे, तेही कमी खर्चात.
होय राम, माझा खर्च पन्नास ते साठ टक्के खर्च कमी होऊन माझ्या उत्पादनात दुप्पट वाढ झाली आहे आणि मी चार ते पाच वर्षापासून सेंद्रिय ऑर्गॅनिक शेती करतो आणि माझी जमीन सुपीक भुसभुशीत झाली आहे आणि जमिनीचा पी एच सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळे माझ्या उत्पादनात वाढ झाली आहे. श्यामदादा, तुला तर म्हणतो वापर कर.
शाम, कुठून मागणी केली आहे सेंद्रिय प्रोडक्टची? मला सांग, मी पण दहा किलोची ऑर्डर बुक करतो.
राम, माझा मित्र आहे कान्हे यादव पाटील, त्यांच्याकडून ऑनलाईन बुकिंग केले होते. तुला बुकिंग करायची असेल तर त्यांचा फोनपे नंबर नंबरवर सात हजार पाचशे रुपये टाक आणि दहा किलोची ऑर्डर बुक कर. चार ते पाच दिवसात कुरिअर किंवा पोस्ट ऑफिसला येते. त्यांचा फोनपे नंबर घे, त्र्याण्णव पंचवीस पंच्याऐंशी शहाऐंशी चौऱ्याण्णव आणि व्हॉट्सअप नंबर एकोणनव्वद छप्पन पंच्याहत्तर सत्याऐंशी सदुसष्ट या नंबरवर आधार कार्ड पाठव आणि बुकिंग कर.